Reshu's recipe चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आषाढ महिना सुरू झाला की सगळ्यांकडे बनवले जाते ते म्हणजे कापण्या. कापण्या आमच्याकडे कशा बनवल्या जातात ते ती रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. बऱ्याच जणांचे कापण्या कडक होतात, तर त्या होऊ नये म्हणून काय करावं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण गूळ वितळवून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 कप चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि याच कपाने मी पाऊण कप पाणी घेतलं आहे आणि यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. ज्या वाटीने आपण किंवा कपाने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने किंवा कपाने हा पाणी घ्यायचं. आता हा गूळ फक्त आपल्याला विरघळेपर्यंत फक्त गॅसवर ठेवून द्यायचा आहे. जर का तुम्ही याला जास्त वेळ ठेवलं तर कापण्या कडक होऊ शकतात किंवा तुम्ही जर याचा पाक जर केला गुळाचा तरीही कापण्या आपल्या कडक होतील. तर आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही. मी हा गूळ मीडियम गॅसवरती सतत याला ढवळत घेऊन गूळ विरघळून घेणार आहे. तर बघा, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बारीक गॅसवरतीही ठेवून गूळ विरघळून घेऊ शकता. म्हणजे बारीक गॅसवरती ठेवलात आणि तुम्ही एखादं तुमचं कुठलं काम करायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता आणि तशा प्रकारेही गूळ तुम्ही छान विरघळून घेऊ शकता. फक्त तुम्हाला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. आता बघा, गूळ आपला वितळून झालेला आहे. आता लगेचच गॅस बंद करून संपूर्णपणे याला थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूयात. त्याच कपाच्या साहाय्याने आपण 2 कप गव्हाचं पीठ घेऊया आणि त्याच कपाने बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलंय. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. जर चमच्याच्या साहाय्याने जर तुम्ही मोजलं तर आपला रेग्युलर जो चमचा असतो त्याने जर चणा डाळीचं पीठ मोजलं तर 5 चमचे आपल्याला पीठ घालायचं आहे आणि 1.5 चमचा बडीशेप पावडर. आता याला छान मिक्स करून घेऊयात. आणि हा माझं जे मी गव्हाचं पीठ वापरलं आहे ते माझं थोडंसं जाडसर पीठ आहे. तर तुमचं जर एकदम बारीक दळलेलं असेल तर त्यामध्ये तुम्ही 2 चमचा रवा घाला. याने आपल्या कापण्या छान खुसखुशीत होतात. आता हे छान मिक्स करून झालं आहे. आता आपण यामध्ये तुपाचं मोहन किंवा तेलाचं मोहन घालून घेऊया. मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. आता या ठिकाणी मी इथं तूप मोठे 4 चमचे तूप घेतलं आहे. आता हे छान कडकडीत तूप पिठामध्ये घालून घेऊन आणि आधी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं, कारण सुरुवातीला तूप गरम असल्यामुळे हाताने न करता चमच्याच्या साहाय्याने करावं. नंतर कोमट झालं की हाताने छान पिठाला तूप छान मिक्स करून घ्यायचं.
तर ही एक टीप लक्षात असू द्यात की जर तुम्ही कापण्या बनवणार असाल तर तुमचं गव्हाचं पीठ जाडसर तरी असायला हवं किंवा नसेल तर तुम्ही त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. तर बघा इथे छान आपलं तूप मिक्स करून झालंय पिठामध्ये. तर आपला जर आपण हाताने जर चेक केलं तर याचा मुटका बनत आहे. तर मुटका असा बनला आणि असा बोटाने मी बघा लावताच तो तुटला तर समजायचं की हे आपलं पीठ एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता गुळाचं पाणीही थंड झालेलं आहे. आता आपण गुळाचं पाणी थोडं थोडं घालून पीठ हे मस्त मळून घेऊया. तर समजा जर तुम्ही गूळ आणलेल्या गुळामध्ये जर कचरा असेल तर तुम्ही गाळणीच्या साहाय्याने गूळ गाळून घ्या. गाळणीने गाळल्यामुळे गुळामधला कचरा जो असतो तो निघून जाईल. गुळाचं पाणी थंडच घालायचं. जर तुम्ही गरम असताना घातलं तर पीठ जास्त म्हणजे आपलं गव्हाचं पिठाचं जे प्रमाण आहे ते जास्त होतं आणि असं जर झालं तर कापण्या गोडीला कमी होतात. पीठ जास्त सैल किंवा फार घट्ट भिजवायचं नाही. आता गरजेनुसार आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेऊया. मी गुळाच्या भांड्यामध्ये जे गुळाचं पाणी होतं त्याच्यामध्ये पीठ घालून छान पुसून घेऊन मी गव्हाचं पीठ घालून पीठ छान मळून घेते. तर मी इथे पाव कप गव्हाचं पीठ एक्स्ट्रा घालून पीठ मळून घेते. तर तुम्हाला पीठ कमी जास्त एक्स्ट्रा लागू शकतं, जसं लागेल तसं पीठ घालायचं आणि याला छान 15 मिनटं झाकून ठेवून द्यायचं. तर बघा काही जण काय करतात, म्हणजे गुळाचं पाणी आपण जेवढं बनवतो ना तर त्याच्यामध्ये आधीच म्हणजे त्याच्यामध्ये आधीच तेल घालायचं आणि मिक्स छान करून घ्यायचं गुळामध्येच आणि त्याच्यानंतर मग आपण जे पीठ घेणार आहोत तर गव्हाचं आणि चण्याचं ते असं थोडं थोडं घालून त्याच्यामध्ये ते काही जण पीठ जेवढं त्या पाण्यामध्ये पीठ मावेल तितकं ते घालून पीठ मळून घेतात. तर अशा प्रकारेही पीठ कापण्याचं मळलं जातं. जर त्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा आता आपण याला 15 मिनटं झाकून ठेवूया. 15 मिनटं नंतर पाहतोय तर आपण आता थोडंसं हाताला तेल लावून घेऊ आणि एक गोळा काढून घ्यायचा आणि बाकीचं पीठ झाकून ठेवूया. हातावर छान गोळा करून घेऊया आणि याला लाटून घेऊया. पीठ छान भिजलं गेलंय, ना सैल ना घट्ट. आता राहिलेलं जे पीठ आहे ते झाकून ठेवूया आणि आपण याची लाटी करून घेऊया. पीठ छान झालं की अगदी छान पोळी लाटली जाते आणि पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. पीठ असं झालं की तेल लावण्याची पण गरज लागत नाही. थोडी लाटून झाली की यावर आपण खसखस लावून घेऊया. खसखस नसेल तर तुम्ही यावरती तीळही लावू शकता. खसखस लावल्यानंतर आपल्याला यावरती अशीच लाटणीवरून फिरवून घ्यायची आहे. ही खसखस चिकटली जाईल आपल्याला अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. म्हणजे म्हणजे आपली ही छोटी पोळी झाली आहे त्याच्यानंतरच आपल्याला खसखस लाटून घ्यायची त्याच्यावर. जर तुम्ही पोळी पूर्ण लाटून घेतली आणि पुन्हा जर लाटलं तर ते खसखस असतात ना ते चांगले व्यवस्थित चिकटत नाहीत आणि मग ते तेलामध्ये सुटतात. तर खसखस आपल्याला छोटी पोळी झाल्यानंतरच खसखस लावून ती पोळी पूर्ण मोठी लाटून घ्यायची आहे. आता ही खसखस आपल्याला दोन्ही बाजूने लावायची आणि पोळी खूप जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नको, यापेक्षा थोडी पोळी लाटून घ्यायची आणि जास्त कापणी जाड झाली तर आपल्या कापण्या आतून कच्च्या राहतील आणि थंड झाल्यानंतर आतून त्या मऊ होतील. याला कट करून घ्यायचं. तर मी इथं सुरीच्या साहाय्याने कट देते. तर बघा, कापण्या चौकोनी नसतात तर या डायमंड शेपच्या असतात, म्हणजे जी काजू कतरी जी असते त्यासारखा आकार असतो आणि आकारानेही खूप जरा मोठ्या असतात. तर त्या आपल्या ज्या शंकरपाळ्या असतात तेवढ्या आकाराच्या नसताना त्याच्या दुपटी का तिपटीने त्या मोठ्या आकाराने असतात. तर तुम्हाला मी कापण्या दाखवते, याची जाडी तुम्ही बघू शकता. या जाडीची कापणी आपल्याला करायची आहे. ती खूप जास्त पातळ नाही ना जास्त जाड नाही. याच पद्धतीने आपल्याला सगळ्याच कापण्या करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या पिठाच्या तुम्ही लाटून घेऊन त्याच्या कापण्या करून घेतल्या तरीही चालेल, कारण एकावर एक घातल्या तरी त्या चिकटत नाहीत. तर बघा, आता या प्रकारे मी पुन्हा कट करून दाखवते. तर अशा प्रकारे तुम्ही डायमंड शेपच्या कापण्या मोठ्या जरा आकाराने कट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला डायमंड शेपच्या नको असतील तर तुम्ही जो शेप हवा आहे तो तुम्ही देऊ शकता. तर बघा, मी यामध्येही तुम्हाला पुन्हा मी दुसरे आपण पोळी लाटून त्याला खसखस लावून घेतली आणि त्याचीही तुम्हाला थिकनेस दाखवते. तर बघा, अशा सगळ्या आपल्या कापण्या करून झालेल्या आहेत आणि आता आपण याला तळून घेऊया. यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून दिलं आहे. गूळ घातल्यामुळे तेल कडकडीत गरम नसावं आणि मीडियम आचेवर 2 मिनटं तेल गरम करून घेतलं की हातावर पकडायचा की गरम वाफ लागली की कापण्या तेलात सोडायची. तर गॅस मीडियम आचेवरती मी ठेवून दिलेला आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मी यामध्ये एक कापणी सोडून तळून घेते. तर बघा, लगेचच आपल्याला यावरती कापणी वरती आली आणि कापणी छान तळली जाते. तर अशा प्रकारे ही टम्म अशी छान फुगलेली कापणी तळून झाले. आता आपण यामध्ये सगळ्या मी कापण्या एक एक करून सोडून देते. कापण्या मीडियम गॅसवर या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस कुठेही मंद किंवा मोठ्या आचेवर कापण्या तळायच्या नाही. मंद आचेवर जर तळलात तर कापणी वातट किंवा ते कडक होऊ शकते आणि तेलकट पण होऊ शकतात. मोठ्या आचेवर जर ठेवलात तर तुम्ही वरून पटकन ती करपट होते आणि रंगही त्याचा काळपट होतो आणि आतून ती कच्ची राहते आणि थोड्या वेळाने नरम पण पडतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर कापण्या तळून घ्यायच्या. तर या कापण्या तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे.
तुम्हाला असं जर वाटलं तर तेल खूप जास्तच गरम झालंय तर थोड्या वेळासाठी गॅस बंद करायचा आणि परत नॉर्मल झालं की गॅस चालू करून कापण्या तळून घ्या. बघा, कापण्याचं जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा थोड्याच म्हणजे जास्तीची त्याच्यामध्ये गर्दी न करता आपल्याला थोड्या थोड्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे याला आपल्याला पलटीही करता येतं आणि कुठलाच भाग सफेद रंग होत नाही, तर एकसारखा कलर येतो. तुम्ही बघू शकता छान याला रंग आला आहे. बाहेर काढल्यानंतर आणखी थोड्याशा डार्क होतात, त्यामुळे आत्ताच काढायच्या. तर अशाच प्रकारे सर्व कापण्या तळून झालेल्या आहेत आणि या कापण्या खूप छान दिसत आहेत आणि तितक्याच खुसखुशीत झाल्या आहेत. मी एक कापणी तुम्हाला हाताने तोडून दाखवते. अगदी सहज तुटते. थंड झाल्या की हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या. अगदी महिनाभर छान राहतात. चहासोबत किंवा मुलांना डब्यामध्ये तुम्ही देऊ शकता. खायला अगदी बिस्किटासारखे होतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत व फॅमिलीसोबत शेअर करा. तर भेटूयात छान छान रेसिपीसोबत. Bye bye.